छोलेची भाजी दाटसर बनवण्यासाठी आपण यामध्ये छोलेचाच वापर करणार आहोत आणि कसा करणार आहोत ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. त्यामुळे भाजी जरी तुम्ही दिवसभर करून ठेवलात तरीसुद्धा एकदम दाटसर अशी ही राहणार आहे. तर त्यासाठी इथे मी रात्रभर एका बाउलमध्ये chole भिजवले होते, त्यातील सर्व पाणी काढायचं आहे. ते chole दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे कुकरमध्ये chole आणि पाणी घालायचं आहे. एक बाउल जर chole असतील तर दीड बाउल तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये एक तमालपत्र आणि थोडासा दालचिनीचा तुकडा यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. मीठ घातल्यामुळे chole सपक लागत नाहीत, त्याची मिठाची जी चव आहे ती छोल्यांना छान येते, त्यासाठी इथे मिठाचा वापर केला आहे. कुकरच्या चार शिट्ट्या होईपर्यंत गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो करून पाच मिनिटांसाठी व्यवस्थित हे chole शिजवून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे मी हे chole शिजवून घेतले आहेत. चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस मंद आचेवरती करून ठेवल्यामुळे chole आतपर्यंत एकदम व्यवस्थित आणि एकसारखे छान शिजले जातात. तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे chole एकसारखे छान शिजले गेले आहेत. आता भाजीसाठी लागणारी म्हणजे छोलेची भाजी बनवण्यासाठी लागणारी पेस्ट आपण तयार करून घेऊ. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि एक मोठा टोमॅटो दोन्हीही मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहेत. त्याचबरोबर दोन हिरवी मिरची आणि जे chole आपण शिजवले होते ना त्यातलेच अर्धी वाटी chole आपण घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची घालायची आहे. पाणी अजिबात न घालता याची एकदम बारीक पेस्ट अशी ही तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट रेडी झाली आहे, ही आपण साईडला काढू आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण जे शिजवून घेतलेले chole आहेत अर्धी वाटी ते यामध्ये घालायचे आहेत. आणि छोटे पोहे खायचा जो चमचा असतो त्याने फक्त चार चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे आणि ही पेस्ट देखील तयार करून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे हे देखील रेडी झालं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घालणार आहोत. ओवा घातल्यामुळे chole व्यवस्थित पचतात, त्यासाठी ओव्याचा वापर इथे करायचा आहे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरचीची जी पेस्ट आहे ती घालायची आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि एक मिनिटासाठी ही पेस्ट आपण तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, मिरची हे सर्व आपण कच्चेच घेतले होते, त्याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी आपण इथे एक मिनिटासाठी हे तेलावरती भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत आणि ते मसाले एका वेगळ्या पद्धतीने आपण घालायचे आहेत. ते कसे घालायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. एखादा बाउल किंवा वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये दीड चमचा लाल तिखट, त्याचबरोबर यामध्ये जाईल अर्धा चमचा मीठ, कारण ऑलरेडी आपण अर्धा चमचा मीठ chole शिजताना वापरले होते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पावडर, एक चमचा chole मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर जर नसेल तर इथे तुम्ही चाट मसाला वापरू शकता, त्यामुळे भाजीची टेस्ट खूपच अप्रतिम लागते. आणि सगळ्यात लास्टला अर्धा चमचा कसुरी मेथी. ही कसुरी मेथी भाजून क्रश करून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि चमच्याने एकसारखं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मसाले जेव्हा एकत्र घेऊन ते आपण कढईमध्ये घालू तेव्हा ते अजिबात जळणार नाहीत, त्यासाठी अशा प्रकारे हे मसाले पहिला एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हे कढईमध्ये आपण सर्व जे मसाले एकत्र करून घेतले आहेत ते घालायचे आहेत. कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये हे छान मिक्स करून घेऊ आणि अगदी अर्धा सेकंदासाठी हे मिक्स करून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे याला तेल सुटण्यास सुरुवात होते. मसाले देखील एकसारखे व्यवस्थित छान मिक्स होतात. थोडंसं तेल सुटण्यास सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यामध्ये आपण जी छोलेची पेस्ट तयार करून घेतली होती ना ती घालायची आहे. ज्यावेळेस तुम्ही छोलेची पेस्ट अशा प्रकारे तयार करून घालतात त्यावेळी भाजी अतिशय दाटसर होते, त्याचबरोबर चवीला देखील खूपच छान लागते. आणि कितीही जरी क्वांटिटीमध्ये तुम्ही भाजी करणार आहात तरी अशा प्रकारे जेव्हा तुम्ही छोलेची पेस्ट बनवून यामध्ये घालाल त्यामुळे भाजी दाटसर होण्यास मदत होते आणि भाजी तुम्ही जरी करून दिवसभर ठेवलात तरी भाजीचा जो दाटसरपणा आहे तो अगदी तसाच राहतो. तर त्यासाठी आपण इथे छोलेची पेस्ट वापरायची आहे. शिजवलेले जे chole असतात ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि ती पेस्ट वापरायची आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेले chole देखील घातले आहेत. chole शिजवताना जे पाणी होतं त्याच पाण्याचा आपण इथे वापर करणार आहोत. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करू. गॅस आता मोठ्या आचेवरती करायचा आहे. भाजी थोडी दाटसर वाटत आहे, यासाठी आपण आणखी थोडं पाणी यामध्ये घालणार आहोत. भाजीला दोन ते तीन उकळी येऊ द्यायचे आहेत आणि झाकून याला फक्त पाच मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. आता प्लेट झाकू. पाच मिनिट झाले आहेत. भाजी थोडी दाटसर झाली आहे. आता हीच भाजी तुम्ही अशा प्रकारे गॅसची फ्लेम ऑफ करा आणि अशाच प्रकारे जर ठेवलात तर हळूहळू ती दाटसर होण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे ती भाजी दाटसर होते. तर नक्की ट्राय करून बघा, टेस्टला बेस्ट अशी ही भाजी तयार होते. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.